नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजच्या या हवामान अंदाजामध्ये आपण पाहणार आहोत नक्की कुठं बर्फ पडला आहे आणि कुठं पाऊस पडणार आहे किंवा कुठं प ढगाळ हवामान जाण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक नम्र विनंती की जर तुम्ही हवामान अंदाज या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा हा चॅनल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला हा चॅनल शेअर करा, कारण त्यांनासुद्धा हवामानाबद्दलची माहिती लवकरात लवकर भेटली पाहिजे. तर आज दिनांक तेरा जानेवारी दोन हजार एकोणीस संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. तर आपण सर्वात प्रथम पाहूया की ढगांची परिस्थिती सध्या कुठं कशी. तर ही जो हा जो बंगालचा उपसागर आणि तमिळनाडू आंध्र प्रदेशचा काही भाग ह्या ढगांनी व्यापलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि अंदमान निकोबार बेटांपाशी सुद्धा थोडंसं ढग आहेत आणि इकडं अरबी समुद्रावर सुद्धा ढग आहेत. आणि जर हिमालय म्हणजे हिमालयाच्या तिकडे जर पाहायला गेलात तर तिथं तो वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे पश्चिमी चक्रावात आता एक निघून गेला आहे, तर त्यामुळे थोडेसे ढग आहेत आणि नवीन एक पश्चिमी चक्रावात लवकरात लवकर तिथं पोहोचल आणि पुन्हा एकदा बर्फ पडायला सुरुवात होईल त्या ठिकाणी. तर आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा हलकंसं ढग दाटलेले आहेत, मध्य प्रदेश, छत्तीसगड. तर सद्यस्थितीला ही जी ढगांची परिस्थिती आहे त्यामुळे आपण असा एक निष्कर्ष काढू शकतो की अंदमान निकोबार बेटांवरती हलका पाऊस होईल आणि तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. आणि जो हिमा हिमालयातील जी राज्य आहेत म्हणजे जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड या भागात हलकासा बर्फ आणि हलका पाऊस पडेल. दुसऱ्या एका सॅटेलाईट इमेजमध्ये आपण त्याच्यात की महाराष्ट्राच्या जिल्हानिहाय ढगांची परिस्थिती पाहत असतो, तर त्यात तुम्ही पाहू शकताय जो बीडचा पूर्वेकडील भाग किंवा लातूरचा जवळपास संपूर्ण भाग, यवतमाळचा थोडा भाग आणि गोंदियाचा भंडारा, गोंदिया ह्या जिल्ह्यांचा थोडा भाग, ह्या भागांमध्ये हलकंसं ढगाळ हवामान होत आहे. आणि हे ढगाळ हवामान का होतं आहे ते मी पुढं सांगणारच आहे, तर त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहा तुम्ही नक्कीच. बाकी जर पाहायला गेलात तर सगळं जवळपास कोरडं हवामानच आहे आणि हलकंसं ढगाळ हवामान अनुभवलं म्हणजे थोडंफार ढगाळ हवामान राहील राहिलं असेल.
जर आपण वाऱ्याची दिशा म्हणजे कुठून कुठं वारं चाललंय किंवा कुठं हवेची चक्राकार स्थिती हे जर पाहायला गेलो तर सर्वात प्रथम बंगालचा उपसागर या भागात एक हलकंसं चक्राकार स्थिती आहे. त्यामुळं बंगालच्या उपसागरावर मगाशी तुम्ही पाहिलं असेल ढगांचा समूह दाटलेला होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगितलं जे मगाशी जे जिल्हे होते किंवा विदर्भातील काही जिल्हे होते, मराठवाड्या विदर्भातील, तिथं ढगाळ हवामान का होते तर बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त हवा अशी तिथं खेचली जात आहे आणि ती खेचली जात असताना त्याबरोबर बाष्पसुद्धा खेचून घेतलं जाते तिथलं आणि त्याला उत्तरेकडून येणारं थोडंसं थंड हवा लागल्यामुळं ते बाष्प यांचं ढगात रूपांतर होते आणि हलकंसं ढग दाटून येत आहे या विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये. तर ही स्थिती आज राहील आणि उद्या उत्तरेकडून येणारे थंड वारं आहे ना जास्त प्रभावी पडेल, म्हणजे उत्तरेकडून येणारं थंड वारं राज्याच्या जास्तीत जास्त भाग भागापर्यंत पोहोचेल आणि हलकीशी थंडीसुद्धा उद्या वाढलेली जाणवून येईल. आणि जर आपण हवेतील बाष्पाचं प्रमाण म्हणजे हवेतील बाष्प कुठं किती ह्याचा जर विचार केला गेला तर ते आपल्या महाराष्ट्राच्या जवळपास संपूर्ण भागावरती हवेतील बाष्प आहे. आता हवेतील बाष्पाचं काय आहे की एखाद्या ठिकाणी ढग तयार व्हायला किंवा पाऊस पडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हवेतील बाष्प, म्हणजे हवेत पाणी असेल तरच ढग गोळा होतील आणि पाऊस पडेल. तरी महाराष्ट्रावर सध्या हवेतील बाष्प आहे आणि त्यामुळे थोडंसं थोडंफार ढग बनत होतं, पण ह्या ढगांपासून पाऊस होईल, पाऊस होण्यासारखं दाट ढग निर्माण होतील असं काही नाही. त्यामुळं राज्यामध्ये तर पाऊस पडणार नाही त्या दोन दिवसात तरी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो बंगालचा उपसागर तिथं पाहू शकता किंवा तमिळनाडू आंध्र प्रदेशचा काही भाग आहे तर त्या ठिकाणी किंवा इथं अरबी समुद्रामध्ये सुद्धा असं दाट ढग असं बाष्प आणि ढग आहे. तर त्याचा त्यामुळे काय होतं तिथं पाऊस पडतो की जो तमिळनाडू आहे किंवा अंदमान निकोबार बेट आहे तर तिथं पाऊस पडतो. आणि एकदम जो आपला हिमालयाचा जम्मू काश्मीरचा जो भाग आहे तिथं अगदी आता तो वेस्टर्न डिस्टर्बन्स निघून जातो पश्चिमी चक्रावात, त्यामुळं तिथं सुद्धा आता पाऊस पडेलचा थांबल, पण सध्या तरी तिथं थोडीशी बर्फवृष्टी होत आहे आणि ते निघून गेल्यानंतर तिथं सुद्धा कोरडं असं वातावरण निर्माण होईल आणि पुन्हा एकदा उत्तरेकडून असं राज्यावरती थंड वारं व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे थोडीशी थंडी जो उत्तर मध्य महाराष्ट्र आहे ते मी पुढं सांगणारच आहे जिल्हा आणि नक्की कुठल्या जिल्ह्यात थोडीशी थंडी वाढलेली जाणवून दिसेल. तर त्यामुळे व्हिडिओ आता इथं पुढं पुढच्या फोटोमध्ये आपण पाहूया.
तर आपण आता जिल्हानिहाय थंडीचं प्रमाण पाहूयात. तर जरी आज दिनांक तेरा तारखेला जरी थोडीशी थंडी कमी झाल्या का जाणवत असेल संपूर्ण महाराष्ट्रात, किंवा जो सा सा सर्वसामान्य जे तापमान असतं थंडीचं त्यापेक्षा थोडीशी थंडी जास्त किंवा ते जेवढी जाणवत असेल, तरी उद्या काय होणार आहे, उत्तरेकडून थंड वारा आल्यामुळं पुन्हा एकदा जो उत्तर मध्य महाराष्ट्रात हलकंसं तापमान आता थोडीशी म्हणजे थोडंसं तापमान कमी होईल. म्हणजे ते कुठले जिल्हे असतील तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, जालना, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि यवतमाळच्या काही भागांमध्ये किंवा वर्धा, नागपूरच्या हल काही भागांमध्ये हलकीशी थंडी उद्या वाढेल. पण कडाक्याची थंडी वाढणार नाही, म्हणजे थंडीची लाट नसणार, फक्त थोडीशी थंडी वाढेल. आणि जो घाटमाथ्यावरची जी हे पुणे आणि सातारा हे जे शहर आहेत या शहरांमध्ये सुद्धा थोडंसं उद्या तापमान घसरेल थोडंसं रात्रीचं. बाकीचे जिल्हे आहेत तर तिकडं सरासरीच्या एवढंच तापमान राहील. म्हणजे राहिलेले भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर हे किंवा बीड, हिंगोली, तर या ठिकाणी सर्वसामान्य असं तापमान राहील. म्हणजे जास्त थंडी पण नाही, म्हणजे जेवढं पाहिजे एवढी थंडी अनुभवायला भेटेल, पण जास्त थंडी पडणार नाही आहे. आणि जर ठाणे जर कोकणातील जिल्ह्यांचा विचार करायला गेला तर ठाण्याचा जो पूर्वेकडचा भाग आहे ते थोडीशीच थंडी जाणवल. म्हणजे जवळपास प्रत्येक जिल्ह्याचा जो अतिपूर्वेकडील भाग असतो ते थोडासा डोंगराळ प्रदेशात येत असल्यामुळे थोडीशी थंडी त्या भागात सुद्धा जाणवेल. आणि बाकीचा जो सागर किनाऱ्याला म्हणजे समुद्राला लागून जे असणार आहेत तालुके तर त्या त्या ठिकाणी थोडंसं उबदार असं वातावरण राहील. तर जाता जाता आपण संध्याकाळचे सात वाजताचं म्हणजे स संध्याकाळी सात वाजता कुठं किती तापमान असेल ते पाहूया. सर्वप्रथम पुणे अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस, सातारा अठ्ठावीस, कोल्हापूरचं पण जवळपास अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस, रत्नागिरी सव्वीस, सांगली अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस, रत्नागिरी सव आणि जो रायगड आहे रायगड सव्वीस, सिंधुदुर्गसुद्धा सव्वीस डिग्री सेल्सिअस, सोलापूर तीस डिग्री सेल्सिअस, लातूर सत्तावीस डिग्री सेल्सिअस, मुंबई पंचवीस डिग्री सेल्सिअस, पालघर सव्वीस डिग्री सेल्सिअस, ठाणे सत्तावीस डिग्री सेल्सिअस, नाशिक पंचवीस डिग्री सेल्सिअस, अहमदनगर सव्वीस डिग्री सेल्सिअस, औरंगाबाद पंचवीस डिग्री सेल्सिअस, जळगाव अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस, नंदुरबार अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस, अमरावती सव्वीस डिग्री सेल्सिअस, वाशिम सव्वीस डिग्री सेल्सिअस, नांदेड अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस, नागपूर सव्वीस डिग्री सेल्सिअस आणि जो भंडारा गोंदिया च्या आसपास पंचवीस डिग्री सेल्सिअस कसा असतो त्याचं तापमान आहे. तर आजच्या हवामान अंदाजामध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपला हवामान अंदाज चॅनल पोहोचवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एक हवामान अंदाज घेऊन. तोपर्यंत नमस्कार.